ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन मोठे पाऊस होणार आहेत, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना अंदाज घ्यायचा. दीपावलीमध्ये देखील एक पाऊस पडणार आहे, पण त्याच्यामध्ये तो पाऊस काय होतो, ते पाऊस काय होतो पूर्वेकडून येतो आणि पूर्वेकडून येत असल्यामुळं तो पाऊस मराठवाड्या आणि पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भापर्यंत तो पाऊस पडतो, तुमच्या नाशिक या भागामध्ये येत नाही. पण काय होतं, ज्या ज्या वर्षी पाऊस पूर्वेकडून आलाय ते पाऊस तुमच्यापर्यंत देखील नाशिक भागामध्ये येतो, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. सर्वप्रथम विदर्भातल्या सर्व शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातल्या पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र सगळ्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी द्या, कारण की सगळ्यात सोयाबीन काढणी आलेलं आहे, कोणाचं उडीद काढणं चालू आहे आणि काही शेतकऱ्याला कांद्याचं रोप टाकायचं आहे.
हां हां. हां हां बरोबर आहे सर.
तर तर त्यांना म्हणा आजपासून समजा तेरा तारखेपासून तर वीस तारखेपर्यंत हवामान हवामान कोरडं राहणार आहे, वरुण राजा सात दिवस रजेवर जाणार आहे.
हां. तेरा ते वीस. हां हां हां.
आणि तुम्ही तुमचं सोयाबीन काढाय एकोणीस तारखेपर्यंत झाकून ठेवा.
हां.
आणि त्याच्यानंतर मग पुन्हा विदर्भात मात्र वीसच्या नंतर मात्र लय जोरात पाऊस पडणार,
वीस तारखेपासून, वीस सप्टेंबर.
वीस ते चोवीस
हां हां.
मग खूप पाऊस पडणार आहे,
तर ते पाऊस कसा राहणार सर?
ते मुसळधार पडणार आहे.
मुसळधार.
हो,
कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार?
चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, वाशिम, पुसद, हिंगोली, नांदेड, इकडं तेलंगणा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, मध्य प्रदेश, त्याच्यानंतर इकडं मग आपलं मराठवाड्यात पुन्हा ते तसा पाऊस इकडं पुढं पुढं येणार.
हां. हां. हां हां हां.
मग पुन्हा इकडं मग मराठवाड्यात येणार, पुन्हा पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार, उत्तर महाराष्ट्राकडे जाणार.
आणि सर हां हां. हां.
हां
हा पाऊस म्हटलं आठवडाभर विश्रांती राहणार या पावसाची.
हां, विश्रांती येणार. उगा तुरळक ठिकाणी पाच दहा मिनिटाचा पाऊस येईल म्हणून तेवढंच सांगून जा. म्हणजे काय होतं लोकांना वाटतं बंद म्हणजे सगळंच बंद होत नसतंय, शेवटी पावसाळा उगा दहा वीस मिनिटाचा अर्ध्या तासाचा एखादी सर येत असते तर स्थानिक वातावरण ते.
हां, बरोबर आहे. हां हां हां. हां. हां.
आणखीन काय करा, सगळ्यांना एक सगळेजण ऐकायलेत ना ही हा व्हिडिओ, तर सगळ्याला आणखीन पुढच्या महिन्यातल्या सुद्धा पावसाच्या तारखा सांगून टाकतो पुन्हा.
हां हां, बरोबर.
म्हणजे आता ह्या महिन्यात ना तेवीस तेवीस चोवीस पंचवीसला पाऊस आहेच असं लिहून ठेवा म्हणा.
हां, सांगा. हां. हां.
एकवीस ते चोवीस म्हणजे एकवीसपासून चोवीसपर्यंत. विदर्भात जसं वीसला येईल, एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीसपर्यंत.
हां, पंचवीसपर्यंत, पंचवीस सप्टेंबर.
हां, आणि ऑक्टोबरमध्ये सात आठ नऊ ऑक्टोबरला एकदा पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर एकवीस बावीस तेवीस चोवीसला येणार आहे
हां हां. हां हां, ऑक्टोंबरमध्ये.
आणि पाच नोव्हेंबरला थंडी येणार आहे म्हणा.
हो, पाच नोव्हेंबरला थंडी. तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितले ना, पाच नोव्हेंबरला थंडी येणार.
हो, हे सगळ्याला सांगून टाका.
हां.
पण विदर्भातल्या शेतकऱ्याला म्हणा सोयाबीन काढा, कारण की ना लय मोठा पाऊस येणार आहे. तुम्ही जितकी काय करा, एक ऊन द्या आणि लगेच झाकून ठेवा वीस तारखेपर्यंत.
वीस तारखेपासून लय मोठा मुसळधार पाऊस येणार का सर? म्हणजे अतिवृष्टी होणार काही काही भागामध्ये?
हो होईल. आपण काय करू ते उद्या परवा आणखी देत नाही, इतक्या लवकर कशाला सांगायचं सगळ्यांना घाबरायचं.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे सर.
आणि सर
सांगूत ना आता कसं आहे म्हणजे आता कसं तरी शेतकरी म्हणजे आता सावरले बरेच.
हो हो बरोबर आहे सर. हां सर, काही मित्रांचे कमेंट होता, मी तुम्हाला ते थोडक्यात सांगणार आहो. तर घनसावंगी, कुंभार, पिंपळगाव पाऊस कसा राहील?
तिकडे पण पडणार आहे ना, तिकडे एकवीस बावीस तेवीस चोवीस.
हो का?
हो.
आणि सर, पाथर्डी तालुक्यात मोठा पाऊस कधी आहे?
आता हे उद्याचंच आता एकवीस ते चोवीस डबल तळ्यातलं पाणी पुन्हा ओसंडू लागेल म्हणा. करंजे घाट पाथर्डी तिकडले सगळ्याच
हां हां. आणि सर
पुन्हा जे छोटे तळे भरलेले आहेत ना, आता पुन्हा आणखीन त्या तळ्याचं ते पाझर चालू आहे छोटे छोटे पुन्हा ओसंडतील म्हणा.
हां, बरोबर आहे सर. आणि सर, अक्कलकोट तलाव भरतील असा पाऊस येणार का?
हो, हेच आता उद्याचंच येणार आहे.
उद्याला?
हो, तेच एकवीसच.
हां हां. आणि सर, गेवराई तालुक्यात विहिरीला पाणी नाही, तर त्यांच्यासाठी.
हां. आता हे पाऊस पडणार आणखीन ना, चार पाऊस पडणार आहेत म्हणजे हे एक आता एक एकवीस एकवीस ते सव्वीसचा आणि तीन चार ऑक्टोबरचा आणि त्याच्यानंतर मी ती तेवीस चोवीस पंचवीस ऑक्टोबर त्याच्यात भरून जातील समजा ह्याच्यात.
हां हां. हां. हां.
आता हे पडणार आहे आणि त्याच्यातच म्हणा तुमचे तळे सगळे तलाव भरून जातील गेवराईचे.
हां हां हां. आणि सर, येलदरी धरण कधी भरणार अशी एका मित्रांची कमेंट आहे.
ये येलदरी सप्टेंबर आहे ना, तीस सप्टेंबरला भरून जाईल.
हां. या येणाऱ्या तीस सप्टेंबरला.
ह्या पावसातच भरून जाईल आताच्या.
हां हां. आणि सर, संगमनेर तालुक्यातील पाऊस पडेल का?
तिकडल्या भागात थोडं कमी राहणार आहे, पण पाऊस तर पडणार आहे आता एकवीस ते चोवीसमध्ये.
हां. आणि सर, एका मित्रांची अशी कमेंट आहे की बावीस तारखेला नंतर कोण्या भागात जास्त पाऊस पडणार आहे?
बावीसला मग हे काय होणार, पाऊस विदर्भाकडून, विदर्भातनं तुम्हाला एकोणीसलाच येणार आहे तिकडं नागपूरकडं, नागपूर, अमरावती, अचलपूर,
हां.
ते परतवाडा, ते वरच्या साईड समजा ते
हां हां.
तिकडल्या साईडनं समजा एम पी बॉर्डर आधीच येईन समजा तिथं. तसं ते एकोणीस अठरालाच सुरुवात होईल तिकडल्या भागात.
हां हां बरोबर आहे. हां. आणि सर, पैठण तालुक्यात पाऊस कमी आहे म्हणते मित्र, म्हणते शेतकरी मित्र.
नाही, काही ठिकाणी खूप आहे. उ काय होते, काही भाग सुटलेला आहे तिथं सुद्धा याची आता भरून जाईल ती सरासरी सगळी, कोणी वंचित राहणार नाही याच्यातून.
हां हां हां. हो ना, हो ना. आणि सर, परतीचा पाऊस कसा राहणार हे बरेचसे मित्र कमेंट करत आहे की परतीचा पाऊस कसा राहणार?
आता ना काय होणार आहे, बा चोवीस तारखेला चोवीस पंचवीसला काय होईल, क्वेटा पाकिस्तानमध्ये तिथून समजा मान्सून निघेल समजा, गुजरात राजस्थानमधून काय होईल वीस चोवीस तारखेला निघेल आणि आपल्या उत्तर महाराष्ट्रातून मग पाऊस चार तारखेला निघेल तिथून, चार तारखेला उत्तर महाराष्ट्रातून, आणि तिथून मग आपल्याला दहा दिवस उशिरा निघत आहे आपल्याकडं.
हं. हां. हं. हं. हां हां. हां. हां, बरोबर आहे सर.
हो.
नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. तर उद्या चौदा सप्टेंबरचा नवीन हवामान अंदाज काय झालं, एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये पावसानं खूप धुमाकूळ घातला. तर आता नवीन एक अंदाज शेतकऱ्यासाठी सतर्क राहावं म्हणून देत आहे. तर उद्या चौदा सप्टेंबर, उद्या पंधरा, सोळा आणि सतरा सप्टेंबर दरम्यान राज्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणजे ठिकठिकाणी तो पाऊस पडणार आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर चौदा सप्टेंबर, पंधरा, सोळा, सतरा दरम्यान राज्यामध्ये मुंबई, नाशिक तसेच उत्तर महाराष्ट्र तसेच धुळे, जळगाव, नंदुरबार तसेच बुलढाणा, अमरावती, नागपूर, वर्धा तसेच हा पाऊस सगळीकडे पडणार आहे. तसेच जालना, औरंगाबाद, परभणी मग ह्या भागात देखील पडणार आहे. त्याच्यानंतर नगर जिल्ह्यात देखील पडणार आहे. तसेच हा पाऊस ठिकठिकाणी म्हणजे हिंगोली, वाशिम म्हणजे त्या भागात देखील पडणार आहे. म्हणजे सतरा तारखेदरम्यान खूप ठिकाणी पाऊस पडणार, पण सतराच्या नंतर राज्यामधला थोडा पाऊस थोडा कमी होण्यास सुरुवात होणार आहे, म्हणजे पावसाचा जोर ओसरणार आहे. म्हणजे सतरा सप्टेंबर, अठरा, एकोणीस आणि वीस सप्टेंबर दरम्यान राज्यातला थोडा पावसाचा जोर ओसरल. पाऊस त्या तारखेमध्ये पडणारच आहे, पण काय होणार आहे, सतरा पासून वीस एकवीस तारखेपर्यंत राज्यातला पावसाचा जोर कमी होणार आहे. म्हणजे जे एवढा मोठा चालू आहे ते पाऊस कमी होणार आहे, फक्त तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं आहे. सतरा सप्टेंबर, अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे आणि स्थानिक वातावरण तयार होऊन या ठिकाणी पाऊस देखील पडणार आहे. म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा आहे. तर परत एक सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की दिनांक पंधरा सप्टेंबर, सोळा सप्टेंबर आणि सतरा सप्टेंबर या दरम्यान राज्यामध्ये काही भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. ते त्या जिल्ह्यामध्ये सांगतो, पण ते जिल्ह्यामध्ये सगळीकडे पाऊस होणार नाही, काही काही भागात होणार आहे. म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी अंदाज घ्यायचा. मग त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस सुरुवातीला सुरुवात होणार आहे, मुंबईला पाऊस खूप पडणार आहे. त्याच्यानंतर इगतपुरी, नाशिक तसेच नगर जिल्ह्यात पाऊस पडणार आहे. तसेच सिन्नरला देखील पाऊस असणार आहे, निफाड देखील असणार आहे. तसेच धुळे जिल्ह्यात असणार आहे, नंदुरबार जिल्ह्यात असणार आहे, जळगाव जिल्ह्यात देखील असणार आहे, बुलढाणा जिल्ह्यात देखील पडणार आहे, शेगावला पडणार आहे, अमरावतीला पडणार आहे, वर्ध्याला पडणार आहे, नागपूरला देखील पडणार आहे. म्हणजे या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. त्याच्यामध्ये तो पाऊस तसेच तो म्हणजे विशेष म्हणजे काही भागामध्ये काय झालं, कन्नड भागामध्ये काही भागामध्ये आणखी थोडेफार तळे भरायचे राहिले असते. तर कन्नडवासियाला ही आनंदाची बातमी समजा, कन्नड, वैजापूर, गंगापूर भागातील शेतकऱ्यांनी पंधरा, सोळा, सतरा या तारखेचा तुमचा पाऊस पडत आणि जे तुमचे काही दोन वेळेस त्या धरणाचे दरवाजे उघडले होते. पण परत एक तुम्हाला एक माहिती असं म्हणून सांगतो, परत एकदा नाशिक भागामध्ये खूप पाऊस पडल्यामुळं नागर नगर जिल्ह्यात पाऊस पडणार आहे. म्हणजे श्रीरामपूर त्या भागात देखील जे म्हणजे जायकवाडीचं जे पाणी पाणी येणारं जे कॅचमेंट एरिया आहे त्या भागात पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे परत एकदा योगायोगाने तुम्हाला एक माहिती असं म्हणून सांगतो, सत्त्याण्णव टक्के आता सध्या जायकवाडीचे म्हणजे काल बघितलेले त्याची सरासरी बघितल्याच्या नंतर सत्त्याण्णव टक्के भरलेलं आहे. तर परत एकदा जायकवाडी धरणाचं परत एकदा ना सतरा अठरा तारखेला परत पाणी सोडावं लागेल, कारण की पाऊस खूप पडणार आहे. म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं. परत सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, जे द्राक्ष बागायतदार आहेत तर ते सर्वांना एक माझं म्हणणं आहे की काय झालं, पाऊस खूप असल्यामुळे तुमच्या छाटण्या थोड्या लांबल्या, तर तुम्हाला एक माहीत असावं म्हणून सांगतो. आणखीन तुम्हाला एक परत एकदा पाऊस कधी येणार आहे म्हणून हे तुम्हाला एक कल्पना देत आहे. यानंतर एकवीस तारखेला एकवीस सप्टेंबर, बावीस सप्टेंबर, तेवीस आणि चोवीस सप्टेंबर दरम्यान परत एकदा राज्यामध्ये पाऊस येणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला कसं नियोजन करायचं तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या निर्णय घेऊन हे नियोजन करा, कारण की एकवीस, बावीस, तेवीस सप्टेंबरला परत राज्यामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. तसेच माझं एक म्हणणं आहे की यावर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये जूनच्या म्हणजे ऑक्टोबरच्या म्हणजे सात ऑक्टोबरच्या दरम्यान पाऊस परतायला सुरुवात होईल, म्हणजे पाऊस म्हणजे उत्तर महाराष्ट्रातून निघण्यास सुरुवात होईल, कारण की हे असं म्हणजे अभ्यासाअंती असं लक्षात येत आहे. तर त्यानंतर राज्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन मोठे पाऊस होणार आहेत, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना अंदाज घ्यायचा. दीपावलीमध्ये देखील एक पाऊस पडणार आहे, पण त्याच्यामध्ये तो पाऊस काय होतो, ते पाऊस काय होतो पूर्वेकडून येतो आणि पूर्वेकडून येत असल्यामुळं तो पाऊस मराठवाड्या आणि पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भापर्यंत तो पाऊस पडतो, तुमच्या नाशिक या भागामध्ये येत नाही. पण काय होतं, ज्या ज्या वर्षी पाऊस पूर्वेकडून आलाय ते पाऊस तुमच्यापर्यंत देखील नाशिक भागामध्ये येतो, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं.
सर्वप्रथम विदर्भातल्या सर्व शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातल्या पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र सगळ्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी द्या, कारण की सगळ्यात सोयाबीन काढणी आलेलं आहे, कोणाचं उडीद काढणं चालू आहे आणि काही शेतकऱ्याला कांद्याचं रोप टाकायचं आहे.
हां हां. हां हां बरोबर आहे सर.
तर तर त्यांना म्हणा आजपासून समजा तेरा तारखेपासून तर वीस तारखेपर्यंत हवामान हवामान कोरडं राहणार आहे, वरुण राजा सात दिवस रजेवर जाणार आहे.
हां. तेरा ते वीस. हां हां हां.
आणि तुम्ही तुमचं सोयाबीन काढाय एकोणीस तारखेपर्यंत झाकून ठेवा.
हां.
आणि त्याच्यानंतर मग पुन्हा विदर्भात मात्र वीसच्या नंतर मात्र लय जोरात पाऊस पडणार,
वीस तारखेपासून वीस सप्टेंबर.
वीस ते चोवीस
हां हां.
मग खूप पाऊस पडणार आहे,
तर ते पाऊस कसा राहणार सर?
ते मुसळधार पडणार आहे.
मुसळधार.
हो.
कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार?
चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, वाशिम, पुसद, हिंगोली, नांदेड, इकडं तेलंगणा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, मध्य प्रदेश, त्याच्यानंतर इकडं मग आपलं मराठवाड्यात पुन्हा ते तसा पाऊस इकडं पुढं पुढं येणार.
हां. हां. हां हां हां.
मग पुन्हा इकडं मग मराठवाड्यात येणार, पुन्हा पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार, उत्तर महाराष्ट्राकडे जाणार.
आणि सर हां हां. हां.
हां
हा पाऊस म्हटलं आठवडाभर विश्रांती राहणार या पावसाची.
हां विश्रांती येणार. उगा तुरळक ठिकाणी पाच दहा मिनिटाचा पाऊस येईल म्हणून तेवढंच सांगून जा. म्हणजे काय होतं लोकांना वाटतं बंद म्हणजे सगळ्यात बंद होत नसतंय शेवटी पावसाळा.
हां बरोबर आहे.
उगा दहा वीस मिनिटाचा अर्ध्या तासाचा एखादी सर येत असते तर स्थानिक वातावरण.
हां हां हां. हां. हां.
आणखीन काय करा, सगळ्यांना एक सगळेजण ऐकायलेत ना ही हा व्हिडिओ, तर सगळ्याला आणखीन पुढच्या महिन्यातल्या सुद्धा पावसाच्या तारखा सांगून टाकतो पुन्हा.
हां हां बरोबर.
म्हणजे आता ह्या महिन्यात ना
हां सांगा.
तेवीस तेवीस चोवीस पंचवीसला पाऊस आहेच असं लिहून ठेवा म्हणा.
हां. हां.
एकवीस ते चोवीस म्हणजे एकवीसपासून चोवीसपर्यंत. विदर्भात जसं वीसला येईल, एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीसपर्यंत.
हां, पंचवीसपर्यंत, पंचवीस सप्टेंबर.
हां, आणि ऑक्टोबरमध्ये सात आठ नऊ ऑक्टोबरला एकदा पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर एकवीस बावीस तेवीस चोवीसला येणार आहे
हां हां. हां हां, ऑक्टोंबरमध्ये.
आणि पाच नोव्हेंबरला थंडी येणार आहे म्हणा.
हो, पाच नोव्हेंबरला थंडी. तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितले ना, पाच नोव्हेंबरला थंडी येणार.
हो, हे सगळ्याला सांगून टाका.
हां.
पण विदर्भातल्या शेतकऱ्याला म्हणा सोयाबीन काढा, कारण की ना लय मोठा पाऊस येणार आहे. तुम्ही जितकी काय करा, एक ऊन द्या आणि लगेच झाकून ठेवा वीस तारखेपर्यंत.
वीस तारखेपासून लय मोठा मुसळधार पाऊस येणार का सर? म्हणजे अतिवृष्टी होणार काही काही भागामध्ये?
हो होईल. आपण काय करू ते उद्या परवा आणखीन देऊत ना, इतक्या लवकर कशाला सांगायचं सगळ्यांना घाबरायचं.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे सर. आणि सर
सांगू ना आता कसं आहे, म्हणजे आता कसं तरी शेतकरी म्हणजे आता सावरले बरेच.
हो हो, बरोबर आहे सर.
हम्म.
हां सर, काही मित्रांचे कमेंट होता, मी तुम्हाला ते थोडक्यात सांगणार आहो.
हम्म.
तर घनसावंगी, कुंभार, पिंपळगाव पाऊस कसा राहील?
तिकडे पण पडणार आहे ना, तिकडे एकवीस बावीस तेवीस चोवीस.
हो का?
हो,
आणि सर, पाथर्डी तालुक्यात मोठा पाऊस कधी आहे?
आता हे उद्याचंच आता एकवीस ते चोवीस डबल तळ्यातलं पाणी पुन्हा ओसंडू लागेल म्हणा. करंजे घाट पाथर्डी तिकडले सगळेच
हां हां. आणि सर
पुन्हा जे छोटे तळे भरलेले आहेत ना, आता पुन्हा आणखीन त्या तळ्याचं ते पाझर चालू आहे छोटे छोटे, पुन्हा ओसंडतील म्हणा.
हां, बरोबर आहे सर. आणि सर, अक्कलकोट तलाव भरतील असा पाऊस येणार का?
हो, हेच आता उद्याचंच येणार आहे.
उद्याला?
हो, तेच एकवीसच.
हां हां. आणि सर, गेवराई तालुक्यात विहिरीला पाणी नाही, तर त्यांच्यासाठी.
हा. आता हे पाऊस पडणार आणखीन ना, चार पाऊस पडणार आहेत. म्हणजे हे एक आता एक एकवीस एकवीस ते सव्वीसचा आणि तीन चार ऑक्टोबरचा आणि त्याच्यानंतर मी ती तेवीस चोवीस पंचवीस ऑक्टोबर त्याच्यात भरून जातील समजा ह्याच्यात.
हां हां. हां. हां.
आता हे पडणार आहे आणि त्याच्यातच म्हणा तुमचे तळे सगळे तलाव भरून जातील गेवराईचे.
हां हां हां. आणि सर, येलदरी धरण कधी भरणार अशी एका मित्रांची कमेंट आहे.
ये येलदरी सप्टेंबर आहे ना, तीस सप्टेंबरला भरून जाईल.
हां. या येणाऱ्या तीस सप्टेंबरला.
ह्या पावसातच भरून जाईल आताच्या.
हां हां. आणि सर, संगमनेर तालुक्यातील पाऊस पडेल का?
तिकडल्या भागात थोडं कमी राहणार आहे, पण पाऊस तर पडणार आहे आता एकवीस ते चोवीसमध्ये.
हां. आणि सर, एका मित्रांची अशी कमेंट आहे की बावीस तारखेला नंतर कोण्या भागात जास्त पाऊस पडणार आहे?
बावीसला मग हे काय होणार, पाऊस विदर्भातून विदर्भात ना तुम्हाला एकोणीसलाच येणार आहे तिकडं नागपूरकडं, नागपूर, अमरावती, अचलपूर,
हां.
ते परतवाडा, ते वरच्या साईड समजा ते
हां हां.
तिकडल्या साईडला समजा एम पी बॉर्डर आधीच येईल समजा तिथं. तसं ते एकोणीस अठरालाच सुरुवात होईल तिकडल्या भागात.
हां हां, बरोबर आहे. हां.
आणि सर पैठण तालुक्यात पाऊस कमी आहे म्हणते मित्र म्हणते शेतकरी मित्र.
नाही, काही ठिकाणी खूप आहे. उ काय होते, काही भाग सुटलेला आहे तिथं सुद्धा याची आता भरून जाईल ती सरासरी सगळी.
हां हां हां.
कोणी वंचित राहणार नाही याच्यातून.
हो ना. आणि सर परतीचा पाऊस कसा राहणार हे बरेचसे मित्र कमेंट करत आहे की परतीचा पाऊस कसा राहणार?
आता ना काय होणार आहे, बा चोवीस तारखेला चोवीस पंचवीसला काय होईल, क्वेटा पाकिस्तानमध्ये तिथून समजा मान्सून निघेल, समजा गुजरात राजस्थानमधून काय होईल चोवीस तारखेला निघेल आणि आपल्या उत्तर महाराष्ट्रातून मग पाऊस चार तारखेला निघेल तिथून, चार तारखेला उत्तर महाराष्ट्रातून, आणि तिथून मग आपल्याला दहा दिवस उशिरा निघत आहे आपल्याकडे.
हं. हां. हं. हं. हां हां. हां. हां, बरोबर आहे सर.
हो.
नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोगुळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. तर उद्या चौदा सप्टेंबरचा नवीन हवामान अंदाज काय झालं, एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये पावसानं खूप धुमाकूळ घातला. तर आता नवीन एक अंदाज शेतकऱ्यासाठी सतर्क राहावा म्हणून देत आहे. तर उद्या चौदा सप्टेंबर, उद्या पंधरा, सोळा आणि सतरा सप्टेंबर दरम्यान राज्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणजे ठिकठिकाणी तो पाऊस पडणार आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर चौदा सप्टेंबर, पंधरा, सोळा, सतरा दरम्यान राज्यामध्ये मुंबई, नाशिक तसेच उत्तर महाराष्ट्र तसेच धुळे, जळगाव, नंदुरबार तसेच बुलढाणा, अमरावती, नागपूर, वर्धा तसेच हा पाऊस सगळीकडे पडणार आहे. तसेच जालना, औरंगाबाद, परभणी मग ह्या भागात देखील पडणार आहे. त्याच्यानंतर नगर जिल्ह्यात देखील पडणार आहे. तसेच हा पाऊस ठिकठिकाणी म्हणजे हिंगोली, वाशिम म्हणजे त्या भागात देखील पडणार आहे. म्हणजे सतरा तारखेदरम्यान खूप ठिकाणी पाऊस पडणार, पण सतराच्या नंतर राज्यामधला थोडा पाऊस थोडा कमी होण्यास सुरुवात होणार आहे, म्हणजे पावसाचा जोर ओसरणार आहे. म्हणजे सतरा सप्टेंबर, अठरा, एकोणीस आणि वीस सप्टेंबर दरम्यान राज्यातला थोडा पावसाचा जोर ओसरला. पाऊस त्या तारखेमध्ये पडणारच आहे, पण काय होणार आहे, सतरा पासून वीस एकवीस तारखेपर्यंत राज्यातला पावसाचा जोर कमी होणार आहे. म्हणजे जे एवढा मोठा चालू आहे ते पाऊस कमी होणार आहे, फक्त तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं आहे. सतरा सप्टेंबर, अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे आणि स्थानिक वातावरण तयार होऊन या ठिकाणी पाऊस देखील पडणार आहे. म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा आहे. तर परत एक सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की दिनांक पंधरा सप्टेंबर, सोळा सप्टेंबर आणि सतरा सप्टेंबर या दरम्यान राज्यामध्ये काही भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. तर त्या जिल्ह्यामध्ये सांगतो, पण ते जिल्ह्यामध्ये सगळीकडे पाऊस होणार नाही, काही काही भागात होणार आहे. म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी अंदाज घ्यायचा. मग त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस सुरुवातीला सुरुवात होणार आहे, मुंबईला पाऊस खूप पडणार आहे. त्याच्यानंतर इगतपुरी, नाशिक तसेच नगर जिल्ह्यात पाऊस पडणार आहे. तसेच सिन्नरला देखील पाऊस असणार, निफाड देखील असणार आहे, तसेच धुळे जिल्ह्यात असणार आहे, नंदुरबार जिल्ह्यात असणार आहे, जळगाव जिल्ह्यात देखील असणार आहे, बुलढाणा जिल्ह्यात देखील पडणार आहे, शेगावला पडणार आहे, अमरावतीला पडणार आहे, वर्ध्याला पडणार आहे, नागपूरला देखील पडणार आहे. म्हणजे या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. त्याच्यामध्ये तो पाऊस तसेच तो म्हणजे विशेष म्हणजे काही भागामध्ये काय झालं, कन्नड भागामध्ये काही भागामध्ये आणखी थोडेफार तळे भरायचे राहिले असते. तर कन्नडवासियाला ही आनंदाची बातमी समजा, कन्नड, वैजापूर, गंगापूर भागातील शेतकऱ्यांनी पंधरा सोळा सतराच्या या तारखेचा तुमचा पाऊस पडेल. आणि जे तुमचे काही दोन वेळेस त्या धरणाचे दरवाजे उघडले होते, पण परत एक तुम्हाला एक माहिती असं म्हणून सांगतो, परत एकदा नाशिक भागामध्ये खूप पाऊस पडल्यामुळं नागर नगर जिल्ह्यात पाऊस पडणार आहे. म्हणजे श्रीरामपूर त्या भागात देखील जे म्हणजे जायकवाडीचं जे पाणी पाणी येणारं जे कॅचमेंट एरिया आहे त्या भागात पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे परत एकदा योगायोगाने तुम्हाला एक माहित असं म्हणून सांगतो, सत्त्याण्णव टक्के आता सध्या जायकवाडीचे म्हणजे काल बघितलेले त्याची सरासरी बघितली त्याच्यानंतर सत्त्याण्णव टक्के भरलेलं आहे. तर परत एकदा जायकवाडी धरणाचं परत एकदा ना सतरा अठरा तारखेला परत पाणी सोडावं लागेल, कारण की पाऊस खूप पडणार आहे. म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं. परत सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, जे द्राक्ष बागायतदार आहेत तर ते सर्वांना एक माझं म्हणणं आहे की काय झालं, पाऊस खूप असल्यामुळे तुमच्या छाटण्या थोड्या लांबल्या, तर तुम्हाला एक माहित असं म्हणून सांगतो. आणखीन तुम्हाला एक परत एकदा पाऊस कधी येणार आहे म्हणून हे तुम्हाला एक कल्पना देत आहे. यानंतर एकवीस तारखेला एकवीस सप्टेंबर, बावीस सप्टेंबर, तेवीस आणि चोवीस सप्टेंबर दरम्यान परत एकदा राज्यामध्ये पाऊस येणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला कसं नियोजन करायचं तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या निर्णय घेऊन हे नियोजन करा, कारण की एकवीस, बावीस, तेवीस सप्टेंबरला परत राज्यामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. तसेच माझं एक म्हणणं आहे की यावर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये जूनच्या म्हणजे ऑक्टोबरच्या म्हणजे सात ऑक्टोबरच्या दरम्यान पाऊस परतायला सुरुवात होईल, म्हणजे पाऊस म्हणजे उत्तर महाराष्ट्रातून निघण्यास सुरुवात होईल, कारण की हे असं म्हणजे अभ्यासांती असं लक्षात येत आहे. तर त्यानंतर राज्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन मोठे पाऊस होणार आहेत, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना अंदाज घ्यायचा. दीपावलीमध्ये देखील एक पाऊस पडणार आहे, पण त्याच्यामध्ये तो पाऊस काय होतो, ते पाऊस काय होतो पूर्वेकडून येतो आणि पूर्वेकडून येत असल्यामुळं तो पाऊस मराठवाड्या पूर्वपर्यंत तो पाऊस.
हां हां हां
आणि तुम्ही तुमचं सोयाबीन काढा, एकोणीस तारखेपर्यंत झाकून ठेवा.
हां.
आणि त्याच्यानंतर मग पुन्हा विदर्भात मात्र वीसच्या नंतर मात्र लय जोरात पाऊस पडणार.
वीस तारखेपासून, वीस सप्टेंबर.
वीस ते चोवीस
हां हां.
मग खूप पाऊस पडणार आहे,
तर ते पाऊस कसा राहणार सर?
ते मुसळधार पडणार आहे.
मुसळधार.
हो,
कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार?